राष्ट्रीय आरोग्य अभियान आयुक्ताच्या आयुक्तालयाच्या वतीने जे परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये ग्रामीण भागातील आशा आणि गटप्रवर्तकांना दरवर्षी दोन गणवेश, दोन साड्या देण्यात येत होत्या. मात्र दोन हजार पंचवीससाठी ग्रामीण भागात कार्यरत असलेल्या आशा गटप्रवर्तकांना एकच साडी देण्यात यावी व शहरी भागात काम करणाऱ्या आशांना दोन साड्या देण्यात याव्यात, दोन गणवेश देण्यात यावा असं परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा ह्या परिपत्रकाचा आम्ही आयटकच्या वतीने, आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. कारण ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या आशाताईंना दररोज आपल्या भागामध्ये फिरावं लागतं. त्याचबरोबर यू पी एस सी असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल, या ठिकाणी त्यांना जावं लागतं. महिलांच्या सोबत त्यांना त्या ठिकाणी जावं लागतं, पेशंटच्या सोबत जावं लागतं. वेळ पडल्यास त्यांना मुक्कामालासुद्धा त्या ठिकाणी आशाताईंना थांबावं लागतं. त्यामुळे त्यांना दोन गणवेशाची आवश्यकता आहे आणि अनेक वर्ष ते मिळत असताना यावर्षी त्याच्यात निर्णय कपात करण्याचा का घेतला हा खरा प्रश्न आहे. ती बाब निषेधार्थ आहे. गटप्रवर्तकांना सुद्धा दररोज गाव भेट द्यावी लागतात, मिटिंगांना हजर राहावं लागतं, म्हणून गटप्रवर्तकांना सुद्धा दोन गणवेशाची आवश्यकता आहे. म्हणून आयुक्त महाराष्ट्र आरोग्य अभियानाचे हे परिपत्रक त्वरित मागे घ्यावं. आशा आणि गटप्रवर्तकांना दोन गणवेश शहरी आणि ग्रामीण सगळ्यांना सारखे प्रमाणात देण्यात यावेत अशी मागणी आयटकच्या वतीने करत आहे. एका बाजूला लाडल्या बहिणींना आपण देशा राज्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये पंधराशे रुपये दिलेत आणि दुसऱ्या बाजूला काम करणाऱ्या कोरोना योद्ध्या आशा गटप्रवर्तकांची एक साडी कमी करून कोणत्या प्रकारचा अन्याय करतायत हा खरा प्रश्न आहे. म्हणून काम करणाऱ्या आशा गटप्रवर्तकांची योग्य दखल घेत त्यांना दोन गणवेशाचा निर्णय हा त्वरित करावा अशी मागणी महाराष्ट्राच्या वतीने करत आहेत. अन्यथा या पुढच्या काळामध्ये आयटकच्या वतीने या विषयावरती आंदोलन करण्याची गरज पडली तर आंदोलन करावं लागेल हा इशारा आम्ही देत आहोत. आणि त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आशांना एकसारखा गणवेश करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं आशा आणि गटप्रवर्तकांसाठी वेगवेगळे दोन गणवेश जाहीर केलेले आहेत, त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याच्यातून संपूर्ण महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तकांमध्ये एक समानता येईल, एक ओळख निर्माण व्हायला मदत होणार आहे. मात्र दोन साड्या घेण्याचा देण्याचा निर्णय त्वरित महाराष्ट्राच्या आरोग्य अभियानाने करावा. या संदर्भाचं पत्र राज्याचे आरोग्यमंत्री त्याचप्रमाणे आयुक्त यांना लेखी पत्रसुद्धा आयटकच्या वतीने आज देण्यात आलेलं आहे. त्वरित त्याच्यात बदल करावा अशी मागणी मी आपल्याला या व्हिडिओच्याद्वारे करीत आहे आणि परिपत्रकाकडून निवेदनाच्याद्वारे सुद्धा राज्य सरकारकडे दोन गणवेश देण्याची मागणी करण्यात आलेली आहे.